श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 70वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजेना पदा नित्य नेमे, मदालस्य हा सर्व सोडोनी द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आपण ज्या प्रभू रामचंद्रांचे गुणविशेष त्यांचं स्मरण या 10 श्लोकांमध्ये अभ्यासत आहोत, याच शृंखलेतला हा चौथा श्लोक. समर्थ आपल्या मनाला सांगतायत की हे मना, तू अखंड राम नामाचं स्मरण कर. तो राम जो पूर्ण काम आहे, अशा या पूर्ण कामाच्या स्मरणामध्ये तुझ्या मनातील मनोकामना एकतर पूर्ण होतील किंवा त्या मनोकामनाच तुझ्या आयुष्यातून संपूर्णपणे निघून जातील. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये, जीवनाच्या कुठल्याही टप्प्यावर, कुठल्याही संकटाच्या क्षणी देखील कदा बाधिजेना आपदा नित्य नेमे, तुझ्यावरती आलेलं संकट, त्यातून होणारा तुला त्रास, या सर्व गोष्टींमधून भगवंत तुला सही सलामत सुखरूपपणे पार पाडेल. आणि हे सर्व करण्यासाठी त्या भगवंताचं नाम तू निरंतर सदा आपल्या अंतःकरणामध्ये जपत राहा. आणि एक लक्षात ठेव, या नामाच्या अधीन येणारे दोन मोठे शत्रू म्हणजे मनुष्याचा मद आणि त्याच्या अंगात असलेला आळस. या दोन गोष्टींना तू कधीच थारा देऊ नकोस. या दोन गोष्टींना त्यागून, सर्वस्वाने त्यागून तू आपल्या जीवनात अखंड त्याचं चिंतन कर. आणि हे चिंतन तुझ्या जीवनाच्या जितक्या लवकर काळापासून तू करशील, तारुण्य काळापासून करशील, प्रभात काळापासून करशील, तितकं तुझ्या आयुष्यामध्ये त्या भगवंताला जवळ जाऊन पाहण्याचा, त्या भगवंताला प्राप्त करण्याचा योग तुझ्या आयुष्यामध्ये येईल. समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ. श्रोते हो, ज्या भगवंताचं आपण चिंतन या प्रभाते मनी राम चिंतित जावा या श्लोकांच्या अनुषंगाने बघतो आहोत, यामध्ये समर्थांनी अतिशय उत्कृष्टपणे या 4 ओळीच्या श्लोकातून, या प्रत्येक श्लोकातून आपल्याला चिंतनाचे वेगवेगळे दरवाजे उघडून दिलेले आहेत.
या प्रभाते मनी राम चिंतित जावा या श्लोकातलं शेवटचं चरण हे सतत सारखंच आहे, पण पहिल्या तीन ओळींमध्ये त्यातील पहिल्या दोन ओळी ज्या आहेत या दोन ओळींमध्ये त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या एका विशिष्ट गुणाचं वर्णन केलेलं आहे. आणि तिसरी ओळ ही जीवाला आपल्या जीवनामध्ये या गुणधर्माच्या अनुषंगाने कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे हे सांगणारा, प्रबोधन करणारा एका ओळीमध्ये संत आपल्या जीवनाला किती मोठं मार्गदर्शन करू शकतो अशा अनुषंगाने समर्थांनी या श्लोकांची रचना केलेली आहे. आपण जर 67व्या श्लोकापासून थोडक्यात जर बघितलं तर समर्थांनी करी संकटी सेवकाचा कुढावा म्हणजे भक्ताचं रक्षण करणारा. नंतर 68व्या श्लोकामध्ये जी तिसरी ओळ आहे त्यामध्ये पुढे मानवा किंकरा कोण केवा म्हणजे तुझ्या जीवनातील कर्तेपण. 69व्या ओळीमध्ये विवेके तजावा अनाचार हेवा, यामध्ये आपल्या जीवनातील हव्यास, अनाचार गोष्टींचा हव्यास हा आपण सोडून द्यावा. आणि 70व्या ओळीमध्ये मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, जो आजचा श्लोक आहे. यांच्यामध्ये देखील एक अत्यंत सुंदर साधर्म्य म्हणजे असं की मागच्या श्लोकामध्ये जो उपदेश समर्थांनी तिसऱ्या ओळीमध्ये केलेला आहे त्याच्या अनुषंगाने पुढच्या श्लोकाच्या दोन ओळी समर्थ लिहितात. म्हणजे जसं कालच्या श्लोकामध्ये 69व्या श्लोकात समर्थांनी आपल्याला सांगितलंय की विवेके तजावा अनाचार हेवा. आता ही कल्पना जर आपल्या जीवनातून आपल्याला प्राप्त करायची असेल की आपल्याला विवेकाने कुठल्याही अनाचार गोष्टींचा हव्यास हा जर सोडायचा असेल तर याचं उत्तर समर्थ 70व्या ओळीच्या पहिल्या दोन ओळींमध्ये आपल्याला देतात आणि ते म्हणतात की सदा राम नामे वदा पूर्ण कामे. भगवंताला आळवण्यासाठी, भगवंताचं ध्यान करण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आहे त्याच्या रूपाचा, त्याच्या रूपाचं, त्याच्या लीलेंचं, त्याच्या गुणांचं चिंतन करत राहणं, त्याच्या अनुषंगाने भगवंताचं स्मरण करत राहणं, हा एक रूपाच्या अनुषंगाने, त्याच्या लीलेच्या अनुषंगाने चिंतनाचा मार्ग आहे. आणि त्याहूनही महत्वाचा मार्ग, अत्यंत साधा सोपा, कुठेही कुठल्याही अवस्थेमध्ये करता येण्यासारखा, तो म्हणजे भगवंताच्या नामाचा आठव, हरिनामाचं स्मरण. या हरिनामाच्या स्मरणामधून जर आपण त्या भगवंताचं एक प्रकारे चिंतन करत राहिलो तर सदा राम नामे, आणि या हरिभजनाचा प्राण म्हणजे रामनाम. असं हे रामनाम जर आपण आपल्या मुखामध्ये ठेवलं आणि आपल्या मुखाने वदत असताना आपण कोणाची प्रार्थना करत आहोत, आपल्याला तो अनाचाराचा हव्यास सोडायचा आहे ना, मग त्यासाठी त्या भगवंताचं नामस्मरण हा त्याच्यावरचा उपाय आहे. आणि ते नाम इतकं सदा सर्व काळ आपण आपल्या हृदयामध्ये धरावं की तो पूर्ण काम आपल्यावरती प्रसन्न होतो.
पूर्णकाम या शब्दाचे श्रोते हो दोन अर्थ आहेत. एक म्हणजे ज्याच्या वासना या संपूर्णपणे तृप्त झालेल्या आहेत, जो आपल्या जीवनामध्ये सर्व प्रकारच्या गोष्टींनी तृप्त आहे, कुठल्याही अवस्थेमध्ये अखंड त्याच्या मौजमध्ये आहे, असा तो पूर्णकाम, हा त्याचा पहिला अर्थ. आणि दुसरा अर्थ म्हणजे ज्याच्या स्मरणाने, ज्याच्या चिंतनाने, ज्याच्या कृपा आशीर्वादाने आपल्या जीवनामधली कुठलीच इच्छा जो तृप्त करण्यासाठी असमर्थ नाही, जो काहीही करू शकतो, तो वाटेल त्याची करी, असं आपण जे म्हणतो ना आपल्या भजनामध्ये, त्याप्रमाणे हा पूर्ण काम आपल्या जीवनामध्ये आपल्या कल्पनेच्या पलीकडं असं काही आपल्याला जीवनात देऊ शकतो. सांसारिक पातळीवरती, पारलौकिक पातळीवरती त्याला अशक्य असं काहीच नाही, असा हा पूर्ण काम. त्याचं स्मरण करण्याचा राजमार्ग म्हणजे भगवंताचं नाम. हा राम ज्याच्या मस्तकी एकदा आपला कृपा आशीर्वाद ठेवतो, तो कृपा आशीर्वाद मी एका श्लोकामध्ये सांगितलं होतं की तो पिढ्यानपिढ्या तो कृपा आशीर्वाद त्या जीवाच्या मस्तकी राहतो. भगवंताचा कृपा आशीर्वाद प्राप्त झालेल्या एखाद्या संताची जरी आपण भक्ती केली, एखाद्या सद्गुरूची जरी आपण भक्ती केली, तरी तो रामाचा कृपा आशीर्वाद त्या सद्गुरूच्या माध्यमातून नवे नवे तो रामस्वरूपच झालेला सद्गुरू आपल्या जीवनामध्ये त्याचा कृपा आशीर्वाद ठेवून तेच कार्य साधतो जे द्वापार युगामध्ये हनुमंताच्या मस्तकी रामाने हात ठेवून साध्य झालं होतं. श्री महाराजांच्याकडं अनेक लोक यायचे आणि मग महाराज आल्यानंतर त्यांना गावाच्या वेशीपर्यंत सोडायला जायचे. निघाल्यानंतर एक दिवशी असेच संध्याकाळची वेळ होती, पश्चिमेचा गारवारा सुटलेला आणि महाराज गावाच्या वेशीजवळ मध्ये चौकाच्या जवळच कुठेतरी काही लोकांशी चर्चा करत होते. आणि तेव्हा त्यांचा निरोप घेण्यासाठी एका बैलगाडीतून काही सवाष्ण बायका आणि काही पुरुष जे राम मंदिरामध्ये काही काळ उतरले होते ते महाराजांचा निरोप घेऊन जाण्यासाठी निघाले. त्या सरशी महाराज देखील त्यांना सोडण्यासाठी वेशीपर्यंत बैलगाडीच्या मागे चालू लागले. इकडच्या तिकडच्या गप्पा करता करता गावाची वेश आली आणि महाराजांना गारवारा लागत आहे हे बघत असल्यामुळंच मागून कोणीतरी महाराजांचा फरगुल जो त्यांनी बघितला होता की त्याच्यामध्ये काही नव्हतं, असा तो फरगुल महाराजांच्या अंगावर आणून घातला. महाराज त्यांच्याबरोबर वेशीपर्यंत आले. वेशीवर बैलगाडीतून सर्व सवाष्णी बायका उतरल्या, महाराजांना नमस्कार करू लागले. आणि महाराजांनी इकडे तिकडे बघितलं की ह्यांच्या हातावर काय ठेवावं, तर सगळेजण ओशाळल्यासारखा चेहरा करून उभे राहिले, कारण की कोणीच काही आणलं नव्हतं. महाराज म्हणाले काही हरकत नाही, असं म्हणून आपल्या फरगुलाच्या खिशामधून हात घालावा आणि एक एक खण एकेका स्त्रीच्या हातावरती ठेवावा. त्या स्त्रीला अत्यंत आनंद व्हावा, तिच्या डोळ्यामध्ये पाणी व्हावं, जणू काही आपल्या बापांनी आपले लाड पुरवले अशा भावनेने ती प्रत्येक जण महाराजांना नमस्कार करते. आल्या पुरुषाच्या हातावरती काहीतरी एखादा आणा रुपया प्रसाद म्हणून ठेवावा. आणि महाराजांना ज्यांनी फरगुल आणून दिला होता तो मात्र या सगळ्या प्रकाराने स्तंभित झाला. त्यांनी बघितलं होतं की निघताना या फरगुलमध्ये काही नाही, पण जितक्या स्त्रिया होत्या तितके प्रत्येकाच्या हातावरती पुरणारा खण हा कसा आला? कारण की ज्याचा कृपा आशीर्वाद, ज्या पूर्ण कामाचा कृपा आशीर्वाद या सद्गुरूच्या मस्तकी होता, नव्हे नव्हे तोच ज्याचं स्वरूप होता, असा हा राम आपल्या जीवनामध्ये आलेल्या कुठल्याही भक्ताला विन्मुख पाठवत नाही. तो पूर्ण काम आहे. तो तुमच्या मनातील मनोवांछित इच्छा हा पूर्ण करतोच. आपण बघतो ना, आज अनेक मंदिरांमध्ये, अनेक संस्थानांमध्ये पौर्णिमा म्हणा किंवा कुठल्या तरी गोष्टींच्या दृष्टीने केलेले नवस म्हणा, याची खूप मोठी गर्दी काही विशिष्ट दिवशी आपल्याला दिसते. आणि यामध्ये गैर काहीच नाही, कारण की मनुष्य जेव्हा सांसारिक दृष्ट्या अत्यंत अडकलेला असतो, खचलेला असतो, तेव्हा सद्गुरूच्या चरणी येऊन त्याला ही विनवणी करणं यामध्ये चूक काहीच नाही. अशा ठिकाणी आल्यानंतर आपण बघतो की बऱ्याच जणांच्या मनोवांछित इच्छा त्यांच्या कल्पनेच्या पलीकडे देखील पूर्ण होतात. आणि यामध्ये जर कुठली गोष्ट कार्य करत असेल तर ते पूर्ण काम त्या आलेल्या जीवाची हतबलता, असहाय्यता, त्याची तीव्रता हे सगळं बघून त्याच्या कल्याणाच्या दृष्टीने जे योग्य आहे हे जाणून त्याच्या जीवनामध्ये योग्य ते बदल घडवत असतो. असा हा पूर्ण काम भगवंताला कुठल्या तरी इच्छेने आळवायला सुरुवात करणं यात गैर काहीच नाही. पण जसं बालक हे शाळेत जाऊन सुरुवातीला गद्याक्षर एखाद्या पाटीवर रेखाटता रेखाटता हळूहळू उत्तम निबंध लिहू लागतो, उत्तम वाचन करू लागतो आणि पुढे जाऊन स्वतःची कविता देखील रचू शकतो. हे जसं स्वातंत्र्य त्याला ही गद्याक्षर शिकवतात, त्याप्रमाणे एखाद्या भक्ताने एखाद्या सद्गुरूच्या चरणी जाऊन सांसारिक गोष्टींच्या अनुषंगाने भक्ती मार्गाला सुरुवात केली, यात गैर काही नाही. पण एकाच वर्गात आपण बसून राहावं हे जसं योग्य नाही, तसं यातूनच आपली सुधारणा सद्गुरू करून घेतच असतात. आपण त्याला फक्त साथ द्यावी आणि आपली भक्ती ही निष्काम करत जावी. असा हा पूर्ण काम. या पूर्ण कामाच्या मुळं आपल्या जीवनामध्ये तीन बदल होतात. कदा बाधिजेना आपदा नित्यनेमे असं समर्थांचं म्हणणं आहे. संकट तर येणारच, ती प्रारब्धाधीन आहेत. कोणाचं मग आजारपण असो, पैशाची अडचण असो, या गोष्टी या सतत होत राहणार. यामध्ये सद्गुरू हा पूर्ण काम, हा राम आपल्या जीवनात तीन प्रकारची स्वातंत्र्य, तीन प्रकारचे बदल घडवून आणतो. पहिला बदल, तो आपल्या जीवनात आलेली आपदा, संकट, प्रारब्धामुळं आलेले हे दुःख हे संपूर्णपणे उच्चाटून टाकतो, पूर्णपणे बदलून टाकतो. त्याला अशक्य असं काहीच नाही. अहो, जो या ब्रह्मांडाचा धनी आहे तो या आपल्या जीवनातल्या ग्रहांची स्थिती नाही का बदलू शकणार? श्रीकृष्णाने सुदाम्याच्या हातावरची रेखा बदलूनच त्याच्या जीवनामध्ये एवढं सौभाग्य आणलं होतं. त्यामुळे राम हा आपल्या जीवनामध्ये प्रारब्ध बदलू शकत नाही असं त्याला अशक्य असं काहीच नाही. तो सर्व काही करू शकतो, तो प्रारब्ध बदलू शकतो.
दुसरा टप्पा असा आहे की सद्गुरू किंवा राम आलेल्या भक्ताच्या मनाची धारणा बघून तो जर प्रारब्ध सहन करण्या इतपत त्याच्या मनाची निष्ठा, त्याचा विश्वास जर तयार झाला असेल तर त्या प्रारब्धाचे भोग जेव्हा अत्यंत तीव्र होतात तेव्हा त्या प्रारब्धाचे भोग तो मागं पुढं करू शकतो. एक पहिला टप्पा प्रारब्ध पूर्ण बदलू शकतो, दुसरा टप्पा प्रारब्धाचे भोग मागं पुढं करू शकतो. अनेक लोक जेव्हा ताप सहन व्हायचा नाही तेव्हा महाराजांच्याकडे यायचे आणि मग महाराज त्यांच्याकडे बघून कित्येकदा म्हणायचे की राम काहीतरी करेल बरं, असं म्हणून त्याचा ताप ते कित्येकदा आपल्यावरती घ्यायचे, कणत राहायचे. पण त्या दुसऱ्या जीवाला थोडासा आनंद, थोडासा काळ सौख्य मिळवून देण्यासाठी या सद्गुरू माऊलीची धडपड, प्रारब्ध तो मागं पुढं करू शकतो. आणि तिसरा टप्पा म्हणजे आहे त्या प्रारब्धात, आहे त्या स्थितीमध्ये तो जीवाचं समाधान भंगू देत नाही. आणि मग जर समाधान भंगलं नाही, आनंद भंगला नाही, तर मग दुःखाची आपदा असली तरी काय फरक पडतो? अशा या मनाच्या स्थितीपर्यंत, त्या एक प्रकारच्या पदवीपर्यंत तो जीवाला घेऊन जातो. आणि त्यामुळे कदा बाधी जेना आपदा नित्य नेहमी, म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये ती आपदा त्याला त्रास देत नाही. असं हे भगवंताचं नाम अत्यंत दिव्य अशी संजीवनी. आम्ही लहानपणापासून वेगवेगळ्या संतांकडून या हरिनामाचं महत्व ऐकत आलोय. पण काय होतं कोणास ठाऊक, आपण ठरवतो भरपूर नामस्मरण करायचंय, भरपूर जप करायचंय, पण होत नाही. श्री महाराज यावरती फार सुंदर सांगायचे. ते म्हणायचे, माझ्या नामाला, त्या माझ्या भगवंताच्या नामाला अशी चव स्वतःची काही नाही. कारण की ते भगवंताचं नाम हे मनाला निष्काम करणारं आहे. हे भगवंताचं नाम हे त्या निराकाराचं, त्या निर्विकल्पाचं नाम आहे. मग जे निर्विकल्प आहे, जे कल्पनेतच येत नाही, अशा भगवंताच्या नामाला या त्रिगुणाचे एक प्रकारची चव, एक प्रकारचं त्यामध्ये माधुर्य हे आपल्याला वर करणी दिसणार नाही. आणि त्यामुळे भगवंताचं नामस्मरणाला बसलो की एक तर आपल्यामध्ये तो नित्यनेम टिकत नाही, याची दोन कारणं. एक म्हणजे आळस आपल्या जीवनामध्ये भरतो. आपण ठरवतो की पहाटे या या वाजता उठावं, जपाला बसावं, पण मनुष्य हा त्याच्या देहबुद्धीच्या अधीन असल्यामुळं नकळतपणे आणि त्या नामाला स्वतःची चव नसल्यामुळं, त्याचं मन न रंगल्यामुळं आळसापोटी त्याच्या हातून या संजीवन रूपी नामाचा विसर होतो. या संजीवन रूपी नामाची साधना त्याच्या जीवनातून निसटते. आणि दुसरा गोष्ट म्हणजे त्याचा अभिमान, त्याचा कर्तेपणाचा अभिमान, त्याचा अहंकार या नामस्मरणाच्या आड येतो. आणि या दोन गोष्टी जर आपण विवेकपूर्णतेने त्यागू शकलो, आपण जर समजू शकलो की अरे मी जीवनामध्ये सुख मिळवण्यासाठी एवढी धडपड करतो, त्या भगवंताच्या नामाला जर मी तासभर अत्यंत मनापासून आळवलं, जर त्याच्यासाठी मी अत्यंत माझे जिभेला एक प्रकारे संजीवन अमृत देणाऱ्या या नामाचा जर संयोग दिला, तर तेच भगवंताचं नाम माझ्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण करेल किंवा या इच्छांची वासनाच माझ्या जीवनातून काढून टाकेल, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये तो मला आनंदित ठेवेल. आणि यासाठी हे जीवा, तू आपल्या जीवनातून मद आणि आळस याचा त्याग कर आणि आपल्या जीवनाच्या प्रभात समयापासून, तारुण्य काळापासून, अगदी आपल्या जीवनात ज्या दिवशी वाटेल तो क्षणच प्रभात काळ समजून अखंड नाम साधनेला बस. हे नामच तुझ्या जीवनामध्ये लौकिक आणि पारलौकिक या दोन्ही गोष्टी तुला साधून देईल. असं हे भगवंताच्या नामाचं अमोघ महत्व समर्थ माऊली या श्लोकामध्ये आपल्याला सांगतायत. जानकी जीवन स्मरण जय जय राम.